मुंबईच्या करी रोड पुलावर बेस्ट बसचा अपघात झाला. लालबागच्या दिशेनं पूल उतरत असताना बसचा अपघात झालाय. दुभाजकावर बस आदळली आणि रेलिंगचं नुकसान झालं. अपघातामध्ये बेस्ट बसच्या पुढच्या बाजूचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. हा अपघात नेमका कसा झाला याबाबत अजूनही कुणाला माहिती नाही. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, नेमका अपघात कसा झाला आता तरी समजू शकलाय का आणि आत्ताची या ठिकाणची काय परिस्थिती आहे?
खरं तर रिद्धी, हा अपघात जो आहे तो पहाटेच्या दरम्यान झाला असल्याची माहिती समोर येते आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर जी बीएसटीची बस आहे ती रस्त्याच्या मधोमध असलेल्या दुभाजकावर लावलेल्या रेलिंगवर आदळली आणि रेलिंगचं आणि बीएसटी बसचं सुद्धा नुकसान झालेलं यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
यामध्ये अद्याप कोणाला इजा झाली आहे का या सगळ्या संदर्भातली माहिती मिळालेली नाहीये.
हम्म.
मात्र बीएसटी बसचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर जीएमसीने लावलेल्या रेलिंगचं सुद्धा यामध्ये जर आपण पाहिलं तर नुकसान झालेलं पाहायला मिळतं. या सगळ्यात कोण जखमी आहे का याची अद्याप माहिती मिळालेली नाही.
हम्म.
त्याचबरोबर नेमका हा अपघात कसा झाला या सगळ्या संदर्भातलीही अजून स्पष्टता जी आहे ती कोणत्या प्रकारची आलेली नाही. त्यामुळे नेमका हा अपघात कसा झाला आणि फक्त हा बीएसटी बस धडकली दुभाजकाला की आणखी कोणती गाडी जी आहे ती या सगळ्यामध्ये होती, या सगळ्या संदर्भातली कोणती माहिती नाही.
हम्म.
मात्र बीएसटी बस झालेलं नुकसान हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या पालिकेने दुभाजकाच्या मधोमध लावलेली रेलिंग होती त्याचंही नुकसान झालेलं पाहायला मिळते. त्यामुळे बीएसटीचा अपघात कशा पद्धतीचा होता हे या या व्हिडिओच्या मार्फत मार्फत आपल्याला कळू शकतं.
हम्म.
त्यामुळे या सगळ्या संदर्भातली आता नेमकी स्पष्टता बीएसटी कडून नेमकी कधीपर्यंत येते, किती नंबरची बस होती हे सगळं पाहणं महत्वाचं असेल.
हम्म. जी
मात्र करी रोड.
निश्चित निश्चित धनंजय, आणि त्याच्यामुळे सध्याच्या क्षणाला या ठिकाणच्या वाहतुकीवर कुठला परिणाम होऊ नये यासाठी प्रयत्न होणं सुद्धा तितकंच आवश्यक असेल. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.